श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 21 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण विविध सेवा करतच असतो. मात्र बघा, या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला दत्त महाराजांची सुद्धा एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. ती सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील दरिद्रता दूर होऊन आपली गरिबी दूर होते आणि जीवनात राजयोग येतो. तुमच्या ज्या काही समस्या असतील, पैशाबाबतीतील समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा बघा खूप कष्ट आणि खूप मेहनत करूनही जर तुम्हाला तुमच्या मनासारखा पैसा मिळत नसेल, तुमच्या घरी माता लक्ष्मीचा अभाव असेल, तर बघा अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये अडचणी असतील किंवा जर तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल, यासारख्या अनेक समस्या असतील तर या उपायाने आपण आपल्या जीवनामध्ये राजयोग आणू शकतो. तर बघा, या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण दत्त महाराजांची ही सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे बघा, गुरुचरित्रातील आपल्याला 18वा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, 18वा अध्यायामध्ये इतकी ताकद आहे की जर तुम्ही मनापासून ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये राजयोग येतो. त्याचबरोबर तुमच्या नोकरी बाबतीतील समस्या असतील किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील, पारिवारिक समस्या असतील, व्यापार उद्योग असेल किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते. आणि बघा, हा जर तुम्ही 18वा अध्याय जर तुम्ही दररोज वाचला तर नक्की तुमच्या जीवनामध्ये खूप बदल दिसून येतात. तुमच्या ज्या काही समस्या असतील, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सुटू लागतात आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याजवळ पैसा येतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा जीवनातील गरिबी दूर करणारा आहे आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये राजयोग आणणारा सुद्धा हा अध्याय आहे. 18वा अध्यायाचे खूप महत्त्व आहे. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप अडचणी असतील किंवा खूप समस्या असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, पैशाबाबतीतील सतत समस्या येत असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, अशा अनेक समस्या असतील किंवा तुमचा व्यापार उद्योग तुमचा चालत नसेल, तुमच्या नोकरीविषयी काही समस्या असतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व दूर होतात. हा 18वा अध्याय इतका महत्त्वाचा आहे की 18वा अध्यायाने आपल्या जीवन हे बदलू शकते. फक्त बघा, ही सेवा करत असताना आपल्याला ती सेवा मनापासून करायची आहे. तर बघा, 1 ते 21 जुलैपर्यंत होतात 21 दिवस. तर आपल्याला ही 21 दिवसांची सेवा करायची आहे. तर बघा, 1 तारखेपासून आपल्याला दररोज गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, हा 18वा अध्याय वाचत असताना आपला गुरुचरित्र मोठा ग्रंथ असतो, त्यामधून हा ग्रंथ वाचायचा नाही. कारण बघा, गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो आणि त्याचबरोबर गुरुचरित्राचे वाचन करताना आपल्याला अनेक अटी आणि आपल्याला काही नियमांचे देखील आपल्याला पालन करावे लागते. तर बघा, 18वा किंवा 14वा जर तुम्हाला अध्याय वाचायचा असेल तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे पुस्तक हे बाजारात उपलब्ध आहे. तर त्या प्रकारे आपण हे पुस्तक विकत आणायचे आहे आणि त्यामधून आपल्याला 18वा अध्याय दररोज वाचायचा आहे. तर बघा, आपल्याला 1 जुलैपासून ही सेवा चालू करायची आहे. तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला आपण ज्या काही समस्यासाठी किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यासाठी तुम्ही हा जर उपाय करणार असाल किंवा हा 18वा अध्याय जर तुम्ही वाचणार असाल तर त्याप्रमाणे आपल्याला दत्तगुरू महाराजांना सांगायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 दिवसाचा संकल्प करायचा आहे आणि ज्या ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात ती आपल्याला ती गोष्ट सांगायची आहे. तर बघा, पारायण करत असताना आपल्याला दत्तगुरू महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो आपल्याला ठेवायचा आहे किंवा आपल्याला स्वामी समर्थांची सुद्धा फोटो असेल तर तो सुद्धा चालतो. कारण बघा, दत्त महाराजांचाच अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज आहेत. आपण कुणाचीही सेवा केली तरी ती त्या दत्त महाराजांपर्यंत नक्की पोहोचते. फोटो असेल तर तो फोटो आपल्याला एका चौरंगावर किंवा पाटावर मांडायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दररोज त्या फोटोपुढे आपल्याला दररोज दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, 21 दिवसाचा संकल्प करून आपल्याला दररोज हा 18वा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, ही संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्याला एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे आपल्याला 21 दिवस पूर्णतः आपला मांसाहार पूर्ण बंद करायचा आहे. तर बघा, ही सेवा करत असताना आपण कुठल्याही प्रकारचा मांसाहार करणे वर्ज्य टाळायचे आहे. तर बघा, त्याचबरोबर आपली 21 दिवसांची सेवा पूर्ण होईपर्यंत आपल्याला एक नियम बनवायचा आहे, तो म्हणजे आपल्याला हा अध्याय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळची वेळ ही ठरवूनच आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. जर तुम्ही सकाळून ही सेवा करणार असाल तर दररोज 21 दिवस सलग तुम्ही हा सकाळीच आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. आणि जर तुम्हाला टाईम नसेल किंवा तुमच्याकडे वेळ नसतील तर तुम्ही संध्याकाळचा सुद्धा वेळ ठरवू शकता. फक्त आपल्याला 21 दिवस त्याच वेळेप्रमाणे हा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला दत्त महाराजांची ही प्रभावी सेवा करायची आहे. तर बघा, कुठल्याही प्रकारची सेवा करत असताना ती सेवा आपण अगदी मनापासून आणि निर्मळ अंतःकरणाने आणि विश्वासाने सेवा करायला हवी. त्याचबरोबर सेवा करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारची मनात निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक भावना आणायची नाही. जे काही होणार आहे ते खूप चांगले होणार आहे आणि आपण जी काही सेवा करणार आहेत ती दत्त महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि आपल्याला त्या सेवेचे फळ मिळणार आहे. हीच भक्ती आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि सकारात्मकता ठेवायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुमच्या मनामध्ये सकारात्मक भावना ठेवून जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल घडून येतात आणि दत्तगुरू महाराज आपल्यावर कृपाशीर्वाद ठेवतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्या आयुष्यातील दारिद्र्यता, गरिबी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस येण्यासाठी आपल्याला ही 21 दिवसांची गुरुचरित्रातील 18वा अध्यायाची ही सेवा करायची आहे. तर बघा, ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील चांगले दिवस यायला सुरुवात होते. आणि दरिद्रता असेल, नकारात्मकता असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप दरिद्री असेल ती सुद्धा दूर होते आणि तुम्हाला हळूहळू चांगले दिवस यायला सुरुवात होते. तर नक्की ही सेवा करून बघा आणि अनुभव घ्या. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.